आरक्षणाच्या मुद्द्यावरून जरांगे विरुद्ध chhagan bhujbal असा थेट सामना रंगलेला होता. आता vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भुजबळांच्या बालेकिल्ल्यात जाऊन जरांगे पाटलांनी एल्गार पुकारलाय. येवल्यात जाऊन जरांगेंनी मराठा बांधवांशी संवाद साधला. या निवडणुकीत बदला घेण्याची वेळ आली आहे. आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना यावेळी असं पाडा की पुढच्या वेळी थरथरले पाहिजेत असं जरांगे म्हणाले.
आरक्षणाला विरोध करणारा या राज्यातला कोणीच राहिला नाही पाहिजे, ही जबाबदारी तुमच्या खांद्यावर. इथून ह्यावेळेस असं पाडा ना, पुढच्या वेळेस उभा राहताना थरथरच ओढले पाहिजे पायात, इतकं तुटून पडायचं. परत मी असं म्हणलो का कोणाला पाडा म्हणलो का, नाव घेतलं कोणाचं? हा, नावच नाव कोणाचं घ्यायचं? जेव्हा माणसाचं नाव घेतल्यावर यश येतं. अपेक्षा पायाचं यश नाव घ्यायचं काय? बदला घ्यायची वेळ तुमच्या हातात. राज्यातला सगळा बदला घ्या. राज्यातला या येवल्यातून महाराष्ट्रातल्या जाहीर सगळ्या बांधवांना सांगतो, बदला घ्यायची वेळ आली त्यावेळेस बदला घ्या. हातातून गेल्यावर बदला घेता येत नाही.
तर मनोज जरांगे पाटील यांनी आज अतिशय जाहीरपणे ही भूमिका घेतलेली आहे, बदला घेण्याची भाषा केलेली आहे आणि त्याचबरोबर पाडा अशा प्रकारचं आवाहन केलेलं आहे. तिकडे बीडच्या केजमधल्या वंचित बहुजन आघाडी पुरस्कृत उमेदवार सचिन चव्हाण यांना वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हाध्यक्षांनी मारहाण केली आहे. तोंडाला काळं फासत मारहाण केली आहे. उमेदवार सचिन चव्हाण यांनी भाजप उमेदवाराला मदत केल्याचा आरोप करण्यात आला. मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झाला.
काही चुकीचा प्रकार केलेला आहे, याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो.
तर उमेदवार सचिन चव्हाण यांनी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांना पत्र पाठवून पाठिंबा काढून घेण्यासंदर्भात विनंती केली आहे.
याचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो. याचं तोंड बघा. आणि सचिन भीमराव चव्हाण यानं बाळासाहेब आंबेडकरांना जो धोका दिलाय त्याबद्दल त्याबद्दल सचिन भीमराव चव्हाण यांना अगोदरच सांगितलेलं होतं. तुमची तुमची डोळ्यात.
या सगळ्या घडामोडींसोबत बुलेटिनमध्ये आपण एक छोटासा ब्रेक घेतोय. कुठे जाऊ नका, पहा फक्त News eighteen Lokmat.